Roll sir.
नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर बाबू उबाळे, MS general व लॅप्रोस्कोपिक सर्जन, सोलापूर मार्कंडे रुग्णालय येथे मागील 15 वर्षापासून सेवा देत आहे. आज 1 जुलै हा सर्वत्र डॉक्टर्स डे म्हणून साजरा होत आहे. ह्या निमित्ताने मी एवढंच सांगेन की आपण रुग्णांशी जास्तीत जास्त संवाद साधावा व सर्व शंका निरसन करावे रुग्णांच्या, त्यांना वेळ देण्यात यावा आणि रुग्णांना जी काही मॉडर्न उपचार पद्धती आहे ती टेक्नॉलॉजी त्यांना सेवेला देण्यात यावी, ज्याच्याकडून रुग्णांचं आउटकम हे चांगल्या प्रकारे येऊ शकतं. आजच्या डॉक्टर दिनी मी हे सगळ्यांना एवढ्याच हार्दिक शुभेच्छा देऊ शकतो. धन्यवाद.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.